नमस्कार मित्रांनो, मी mangesh surve, कोकणचा दिवटा, मुक्काम पोस्ट कुंभारखाणी बुद्रुक, तालुका sangmeshwar, जिल्हा रत्नागिरी. मित्रांनो, तुम्ही हा होल बघू शकता. हा मेन रस्त्याला होल पडलेला आहे. हा आमचा इतर जिल्हा मार्ग आहे. हा आपला कुंभारखाणीपासनं आरोलीला जॉईंट आहे आणि ह्या रस्त्यावरती आता मोठा होल पडलेला आहे. जवळजवळ मला वाटतं अंदाजे या होलची लांबी रुंदी बघायला गेला तर अंदाजे 3 बाय 3.5च्या आसपास अंदाजा त्याचा होल आहे. आणि याचा खड्डा बघाल तुम्ही तर किती खाली गेला आहे खड्डा बघा. पूर्ण जवळजवळ 15-20 फुटाच्या आसपास खालपर्यंत गेलेला आहे. आता ह्याच्यावरनं नशीब कुठली गाडी गेलेली नाही आहे. जर कुठली मोठी गाडी गेली असती तर किती लोकांचे प्राण गेले असते सांगू शकत नाही. ओके, म्हणजे ह्यांचं हे काम 4 वर्षापूर्वी केलेलं काम आहे PWDनी, रत्नागिरीवाल्यांनी. ओके, त्यांचा कामाचा दर्जा बघा काय तो. आणि ह्याच्यावरनं ह्यांचं समजतं ना की लोक कसे कामं करतात ते. ह्यांच्या कामाला शिस्त नाही, बेशिस्तपणे काम करतात. आता ह्यांना सांगितल्यावर फोन करून हे लोक आता तिथनं देवरुखातून निघालेत डबरची गाडी घेऊन आणि आता हे तासाभरानंतर इकडे येतील आणि डबर टाकून हे लोक हा खड्डा बुजवणार आहेत. आता डबर टाकून खड्डा बुजवणार तर त्यांची किती त्याचा कितपत त्याच्यामध्ये चांगला दर्जा राहणार आहे रस्त्याचा नंतरसुद्धा हे आपण सांगू शकत नाही. ओके, आता इथे पण पुढे पण नवीन नवीन जे जे नवीन फरशा केलेल्या आहेत या रस्त्याला, टोटली बहुतेक सगळ्या फरशा ह्या खाली हरलेल्या आहेत. नवीन बांधकाम केलं यावर्षी. यांचं काय जात नाही, पैसा जातोय आपला, तुमच्या आमच्या लोकांचा टॅक्सचा पैसा जातोय, यांचा काय जात नाही आहे. हे सर्व अशी थकपटे लावून करायची कामं करतात. पूर्ण कमिशन देऊन झालं की यांचं काम संपलं. बाकी मग सर्वसामान्य माणूस जगो किंवा मरो, यांना कोणाचे काही घेणे देणं नसतं. बघा आता तुमच्या आमच्या टॅक्सचा कसा वापर करतात बघा लोक, पैसे ह्याचा पैसा कशी वाटतात बघा ते. फक्त पूर्ण रस्त्याची वाट लागली. नशीब कुठली गाडी आत गेली नाही म्हणून. कोणीतरी जाणकार माणसाने कधी माहिती दिली तर त्या ह्या गाडी ह्याच्या रस्त्यावरनं जवळजवळ 7 ते 8 एसट्या जातात दररोजच्या. बाकीचे वाहतूक ते वेगळीच असते. पण नशिबाधी कुठली ST बिष्टी आत आत पडली नाही, अडकली नाही ह्याच्यामध्ये. आता भरपूर लोकांच्या जीवाचा धोका संभव होता. ओके, तर मित्रांनो, हे इथले आमचे काही नागरिक आहेत गावातले. हे इथे मुद्दाम इथे उभे आहेत कारण ते लोकांना सांगण्यासाठी की बाबा हा रस्ता डेंजर आहे म्हणून. तर तुम्हाला काय बोलायचं काय रस्त्या खड्ड्याविषयी? काय काय बोलायचं काय?
खड्ड्याबद्दल काय आहे, त्यांचं चालूच आहे. गेल्या 2 वर्षापूर्वी इथे एक ST गेली होती, 16 प्रवासी होते ST मध्ये.
ओके, होय काय?
हा, ती आम्ही स्वतः टाकळ्यांची क्रेन आणून काढलेली आहे.
ओके.
वेळोवेळी हे असंच करत राहायचं का? याच्याकडे शासन दुर्लक्ष करतंय.
हे बघतच नाहीत काही. काम कॉन्ट्रॅक्टर करतोय, कुठल्या पद्धतीने करतोय याचा लक्षच नाही. आणि जेही उभे नसतात इथे,
पुढे पण तिथे फरशी, पुढे पण नवीन फरशीचं काम केलं यावर्षी, ते पण फरशी आणली असं समजलं आहे.
तेही तसंच आहे. बघा ना, धोकादायक झालेली आहे. एखादा गाडी टर्नवर आली तर गाडी डायरेक्ट नदीत जाणार.
बरोबर आहे. ते फरशी मी पण बघितली आहे, आपल्याला ती पण फरशी दाखवायला लागेल लोकांना कदाचित. हे अशी यांची कामं असतात, यांच्या कामाला काही शिस्त नाही, काय नाही. आणि नंतर मग काय होणार काय होणार नाही याच्यावरती फक्त.
हो, आता मी आलो म्हणून ती बघितली फरशी. तर 3 वाजता बस गेली हेडगेवाडी.
ओके. हां.
त्यानंतर मी ते म्हैशी घेऊन आलो होतो, तेव्हा ती बघितला बोगदा, लगेच पोलीस पाटलांना फोन करून बोलवलं आहे आणि तो बोगदा दाखवला. मग लगेच हे पट्ट्या लावून इथे बंद केला रस्ता आणि साईडने फोर व्हीलरला जाण्यासाठी मार्ग ठेवला.
ओके.
शाळेची मुलं पण चालत गेलेत आता.
बरोबर. ST पण मागे फिरली इकडनं.
जर गाडी याच्यात खाली गेली असती मग किती प्रवाशांचे हाल झाले असते, धोकादायक झाला असता प्रवाशाला, जखमी झाले असते, गाडी गेली असती.
बरोबर आहे. नमस्कार मित्रांनो, हे बघा, ही दुसरी यावर्षी फरशी बांधलेली आहे. ही यावर्षी फरशी बांधलेली आहे. इथे पण एक गाडी अडकली होती, पण ती पण निघाली नंतर. हे बघा, ह्या नवीन फरशीची अवस्था बघा काय ती. हे बघा, हे टोटली फरशीचं काम नवीन केलेलं आहे यावर्षी. आता बघा, ह्या फरशीची अवस्था बघा आणि साईडला नदी पण बघा इकडे. ओके, हे खाली कसा पॅसेज आहे बघा इथे. म्हणजे समजा एखादी गाडी बिडी कुठे खाली गेली ना, कोसळली ना कुठली ST VST, तर वाट लागलीच पण समजा.
हे बघा,
हे बघा,
रस्ता तुटलेला आहे अक्षरशः.
आणि मग कुठला अपघात झाला ना की मग बोंबलाला तयार. अगदी नदीच्या साईडलाच ही फरशी आहे. रात्री अपरात्री समजा एखादी गाडी गेली तर त्याला जबाबदार कोण या गोष्टीला? नवीन फरशी बांधली यावर्षी. हे एवढा पैसा तुमचा, आपला टॅक्सचा पैसा जो आहे त्याची अशी वाट लागते पूर्ण. आहे बघा, कॉन्ट्रॅक्टर कोण आहे काय माहीत नाही आहे. लक्ष द्यायचं नाही कुठल्या कामाकडे, सिरियसली बघायचं नाही कुठल्या कामाकडे. काम करून झालं, विकास कामं करायची म्हणून करायची, पण दर्जा बघा त्याचा काय तो, कामाचा दर्जा बघा फक्त काय तो.
लाकूड व्यापाऱ्यांच्या गाड्या.
Okay friend, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.